आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भातला आहे. अर्थात सेवानिवृत्तीचं वय हे शालेय शिक्षण विभागाच्या शिक्षकांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर 58 वर्षाचा आहे, परंतु एका विभागाचं वय हे 60 वर्ष करण्यात आलेलं आहे. मात्र हे 58 वरून 60 वर्ष झालेलं नाही. नेमका कोणता बदल झालेला आहे तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. विशेष म्हणजे सेवानिवृत्तीचं वय हे जे 60 वर्ष म्हणतो आहे त्या संदर्भातला विभाग कोणता हेही आपल्याला मंत्रिमंडळाच्या या निर्णयाच्या माध्यमातून समजणार आहे. 5 फेब्रुवारी 2024ला मंत्रिमंडळाची जी बैठक झाली आणि त्या बैठकीत ज्या विविध विभागांच्या संदर्भात निर्णय घेण्यात आला त्या सर्वांच्या संदर्भातला महत्त्वाचा भाग हा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सेवानिवृत्तीच्या वयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने आपल्याला जर विविध बातम्या समजून घ्यावयाच्या असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण समजून घेऊया की सेवानिवृत्तीच्या वयाच्या संदर्भात जो 60 वर्षाचा विचार आलेला आहे तो काय आहे. अर्थात हा विषय आहे कृषी विभागाच्या संदर्भातला आणि मंत्रिमंडळाचा निर्णय काय आहे ते आता आपण समजून घेऊया. कृषी विद्यापीठातील शिक्षकांच्या सेवानिवृत्तीचं वय आता 60 वर्ष. कृषी विद्यापीठे तसेच संलग्न महाविद्यालयातील शिक्षक व अध्यापकांच्या सेवानिवृत्तीची वयोमर्यादा 62 वर्षावरून 60 वर्ष करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. अर्थात पूर्वीही जी मर्यादा होती ती 62 वर्ष होती, ती 60 वर्ष झालेली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सेवानिवृत्तीचं वय 60 वरून 62 वर्ष करण्याबाबत 2015मध्ये घेण्यात आला होता. या विद्यापीठामधील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक, विभाग प्रमुख, सहयोगी अधिष्ठाता, शारीरिक शिक्षण निदेशक, क्रीडा अधिकारी, ग्रंथपाल, अधिष्ठाता व आणि संचालक दर्जातील अध्यापकांचा यात समावेश आहे.
विद्यापीठामध्ये विविध कार्यक्षम मनुष्यबळ निर्मिती करणे आवश्यक असून भारतीय कृषी अणुसंशोधन परिषदेचे नवीन तंत्रज्ञान विकसित करण्याची शिफारस केली आहे. हे पाहता नवीन भरतीमुळे विद्यापीठांमध्ये संशोधन व शिक्षण या क्षेत्रात अनुभवी व कुशल अध्यापकीय मनुष्यबळ उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा असा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. अर्थात हा विभाग शिक्षण विभाग नसून कृषी विभाग आहे आणि वयोमर्यादा जी सेवानिवृत्तीची होती ती 62 वर्षावरून 60 वर्ष करण्यात आलेली आहे. या दोन्ही बाबी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.